नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मालेगाव या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी शेर म्हैसूर हजरत टिपू सुलतान शहीद रहे यांच्या दोनशे चौऱ्याहत्तरव्या जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, समस्त गावकऱ्यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक समाज बांधव या ठिकाणी रक्तदान करत आहे. आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाहू शकता. हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त महामानवांना वंदना देऊन या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आलेली आहे गावात. आणि सगळं सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की हजरत टिपू सुलतान जरी नाव असेल तरी आपण पाहू शकता प्रत्यक्ष या ठिकाणी स्टेजवरती हजरत टिपू सुलतान असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि अण्णाभाऊ साठे अशा महामानवांच्या फोटोंचं या ठिकाणी अं, पूजा अर्चा करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत अ, ग- कार्यक्रमाचे आयोजक आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, इस कार्यक्रम के बारे में आप क्या करना चाहेंगे?
हमारे हमारा ये कार्यक्रम के बारे में ये कहना है कि जैसा अभी तक हमारे को इसके अभी तो हम दो साल से शुरुआत करें, लेकिन फर्स्ट टाइम में परिस्थिति अच्छा अच्छा रहा, लेकिन अभी ये साल भी बहुत बढ़िया रहा और इसमें पूरे गांव का सहकार्य मिला, सरपंच साहब का मिला, मालेगांव के ग्राम पंचायत ने हमारे को बहुत सपोर्ट करी, बाकी और कार्यकर्ताओं ने भी हमको सपोर्ट करे। इसलिए एक हम ये बताना चाहते हैं कि कहीं ना कहीं जैसा समझो कि भाई भाईचारा किसको बोलते हैं, इसके वजह से ये हमारा प्रोग्राम हमने चालू करा कि ये भाईचारा भाईचारे के लिए करा।
आपको ऐसा लगा कि भाई ये मुसलमान अ, टिपू सुल्तान बोले तो एक मुस्लिम संघ मुस्लिम अ, राजा थे, तो यहाँ पे हिंदू लोगों ने भी ब्लड डोनेट किया और प्रोग्राम में आए, इसके बारे में क्या कहना चाहिए?
टिपू सुल्तान एक अ, शख्स मतलब मुस्लिम नहीं थे, वो एक अ, देश के लिए अपने स्वतंत्र सैनिक बोल के वो शहीद हो गए और उनकी एक अ, उनके एक अ, इस पे अपन एक ब्लड डोनेट एक कैंप रखे सार्वजनिक का और इसमें पूरे धर्म समभाव सब सब जनों एकत्र होके यहाँ पे हमको अच्छा सपोर्ट किया और.
आपण पाहू शकता या ठिकाणी खूप छान असा कार्यक्रम घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाला अ, गावातील प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकातील तरुण या ठिकाणी कार्यक्रमाला आले होते. आपल्यासोबत अ, आपले बंधू सुद्धा आहेत. अ, आपण या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार?
हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे, ज्यावेळेस ऍक्सिडेंट होतात त्यावेळेस हिंदू मुस्लिम असा म्हणून ऍक्सिडेंट होत नसते, रक्त हे सगळ्याचं सारखं जाते. या या कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती राहो, हा रक्ताचा ज्यावेळेस त्याच्यावर वेळ येते रक्ताची त्यावेळेस कुणी मदत करत नसतं. या या कार्यक्रमातून एक मेसेज गेलेला आहे समाजाला पुढे की कुठल्याही जाती दंगल दंगलामध्ये गुरफटण्यापेक्षा एक सामाजिक कार्यक्रम करून आपण एक जातीचा एक सलोखा निर्माण करावा.
आप अ, अपने साथ में एक नौजवान है, आप जो यहाँ प्रोग्राम रखे ये इसे अ, जो भाईचारा कायम रहने के वास्ते युवकों को क्या कहना चाहेंगे?
युवकों को ये चाहिए कि भाई रक्तदान दो, हमारे साथ जुड़ो, हम भी आपके साथ जुड़ेंगे और ऐसी भाईचारा कायम रखो हमारे साथ और बस.
आपण पाहिलं की खरंच अ, भाईचारा ही काळाची गरज आहे. आपल्यासोबत अजून काही तरुण आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहेत. ये भारी भाईचारा कायम रहने के लिए आप अ, युवकों को क्या ऐलान करेंगे?
मैं यही चाहता हूँ कि महाराष्ट्र में कहीं पर भी ब्लड डोनेट अगर रहा तो वहाँ पर समाज देख के या किसी की तस्वीर देख के ब्लड डोनेट ना किया जाए, बल्कि एक ये डोनेट किया जाए कि मेरा खून किसी के काम आए या कोई भी रहो समाज, उसके लिए मैं ये बोलूँ.
समाजाचं देणं आहे रक्तदान हे करणं काळाची गरज आहे की कारण की रक्तदान हे कुठल्याही कंपनीमधून निघत नाही, तर हे रक्तदान दिल्यावरती एक जर रक- एका जर तरुणानं रक्तदान दिलं तर जवळपास ते पाच ते सहा जण जिवंत राहू शकतात. आणि रक्तदान करा. मी सुद्धा म- आमच्या Bhagyashesh warta या डिजिटल मीडियाच्या वतीनं हे जे कॅम्प ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे, सर्वात महत्वाचं, प- सर्वप्रथम मी सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि सर्व तरुणांना आव्हान करतो की असे कॅम्प वारंवार घेण्यात यावे आणि ब्लड डोनेट करण्यात यावं. कॅमेरामॅन वसीम शेख वसीमसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.